आज दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी तेल्हारा तालुक्यात मेघगर्जनेसह मुसळधार पावसामुळे शेती पिके पाण्यात बुडाली. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. तसेच जोरात वादळे उठले असल्याने काही गावातील घरातील तीन पत्रे सुद्धा उडून गेली. त्यामुळे भिंतीला पाणी लागून भिंती कोसळल्या असल्याने समजते. सदर जोरदार पावसाचे पाणी गावात घुसल्याने गावाला नदीचे स्वरूप प्राप्त झाल्याचे चित्र दिसत आहे. अचानक झालेल्या पावसामुळे अनेकांचे नुकसान झाले असून शासन स्तरावर तात्काळ पंचनामे करण्यात यावे अशी मागणी करण्यात येत आहे. विजांच्या गडगडाटामुळे गेल्या तीन तासापासून बत्ती गुल झाली होती. तेल्हारा तालुक्यातील दहीगाव, वडगाव, निंभोरा, खापरखेड, थार, पंचेगाव, तळेगाव सह काही गावामध्ये नदीचे स्वरूप धारण केले असून गावातील झाडे, भिंत पडल्या तर काही लोकांच्या घरातही पाणी शिरले आहे. त्यामुळे शासनाने तत्काळ दखल घ्यावी.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.